काल मान्य न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती शिंदे साहेबांनी आमचे अधिकारी मान्य जरांगे पाटील यांना भेटले आणि शासनाच्या वतीने आपण जी काही कार्यवाही करतोय त्याची त्यांना कल्पना दिलेली आहे. त्यानिमित्तानं त्यांनी मांडलेल्या काही मुद्द्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी आज पुन्हा आमची मंत्रिमंडळ उपसमिती बैठक आता झाली. आम्ही सर्व मंत्री त्या बैठकीसाठी उपस्थित होतो. काही मंत्री ऑनलाईन आहेत आणि त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात पुन्हा एकदा चर्चा झाली. विशेष करून हैदराबाद गॅझेटियर आहे आणि सातारा गॅझेटियर याची अंमलबजावणी लगेच झाली पाहिजे अशी त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी कुठल्या प्रकारची मुदतवाढ आम्ही देणार नाही अशी त्यांनी भूमिका मांडलेली आहे. तर या बाबतीत आता विस्ताराने चर्चा झाली, काही कायदेशीर त्रुटी त्याच्यामध्ये आहेत, बाबी तपासून घेतोय आम्ही. अंमलबजावणी करण्यासंदर्भात काय होतंय आणि मग पुन्हा त्या बाबतीमध्ये त्यांच्या समेत आम्ही चर्चा करणार आहोत असं आमच्या मंत्रिमंडळ उपसमितीमध्ये आता निर्णय आम्ही ठरवलं.
साहेब, एक मिनिट, नाही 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 मुळात दोन्ही गॅजेटच्या संदर्भामध्ये तात्काळ अंमलबजावणी करावी ही त्यांची भूमिका काय आहे आणि सरकारला त्यात नेमकी अडचण काय येते?
सर, प्रामुख्याने ह्या दोन गॅजेट संदर्भातच झाली आहे.
नाही, अडचणी काय, अडचणी तशा, कारण तो मुद्दा असा आहे की जी काही सॅम्पल्स आपल्याला मिळालेले आहेत, संख्या मिळालेली आहे आपल्याला, नावं नाही आहेत आणि त्याच्या संदर्भात मग कसं पुढे जायचं म्हणून आज आम्ही परत संध्याकाळी पाच वाजता आपल्या राज्याचे ॲडव्होकेट जनरल जे आहेत त्यांच्या समेत परत बैठक आहे. त्यांना आम्ही आता माहिती सांगितली, माहिती पाठवली. आमच्या विधी व न्याय विभागाचे सचिव आहेत मंत्रालयातील आपल्या आणि आमच्या विभागाचे जे सचिव आहेत त्यांच्या समेत आता पुन्हा पाच वाजता ॲडव्होकेट जनरल यांच्या समेत चर्चा होईल. मग याच्यामधला जो कायदेशीर गुंता तयार झालेला आहे तर काय मार्ग निघू शकतो त्यामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर मग काय समोर आपल्याला पर्याय उपलब्ध आहेत, मग पुढे आपल्याला जाणं त्या ठिकाणी पुढं निर्णय घेणं सोपं जाईल. नाही, आज भेट घेण्याचा प्रश्न नाही, कारण त्यांनी मुद्दे आता उपस्थित केले आहेत. पुन्हा ते हे सांगणार की मी जी माहिती मागणी केलेली आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय निर्णय केलेला आहे. म्हणून मला वाटतं की आता समिती सदस्यांची समेत चर्चा झाली, पाच वाजता ॲडव्होकेट जनरलच्या समेत चर्चा होईल. पुन्हा जर आवश्यकता वाटेल वाटली तर पुन्हा एकदा समितीची बैठक होईल आणि मग मला वाटतो अंतिम प्रस्ताव तो माननीय जरांगे पाटलांना देण्यात येईल. हे माझी मुंबईकरांना विनंती आहे, आपण थोडं आता ह्या ह्या प्रश्नासाठी जे आंदोलन होतं आहे त्यांना सुद्धा सहकार्य केलं पाहिजे, कारण मुंबईकरांना त्रास होतो ही गोष्ट सर्वश्रुत आहे. कोणत्या आंदोलनाची कोणत्या शहरामध्ये थोडाफार जनतेला त्रास होतोच आहे, पण तो काही जाणीवपूर्वक नाही आहे. एक विशिष्ट मागण्यासाठी आंदोलन होत आहे, केवळ मराठा समाज नाही तर कोणत्याही समाजाकरता होईल. मला वाटतं ते एक संवेदनशील प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये त्यांच्या मागण्या जे मांडतायत किंवा त्या मागण्याला प्रतिसाद सरकार देत आहे, याच्यामध्ये दोघांच्या दोन्ही बाजूने संवेदना आहेत. म्हणून मला वाटतं की आमचा त्या ठिकाणी जो मराठा बांधव जे आंदोलन करतोय तो सुद्धा जनतेला कोणत्या प्रकारची असुविधा होणार नाही या संदर्भात सुद्धा दक्ष दक्षता घेईल असं माननीय जरांगे पाटीलांनी स्वतः आवाहन केलेलं आहे मराठी बांधवांना की अशा कुठल्या प्रकारचा अनुचित प्रकार तुम्ही करू नका, जनतेला त्रास होईल असं करू नका. मला वाटतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन लोकांनी अतिशय शिस्तबद्धपणे काम आपलं आंदोलनात आपलं आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काही उद्योगी मंडळी असतील की जे विनाकारण आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सुद्धा आले असतील किंवा त्याच्या या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेण्यासाठी सुद्धा आले असतील, तर ते समाज बांधव त्यांचा बंदोबस्त करतील ना. त्याच्यामध्ये मला वाटत नाही. आणि स्वतः ते जरांगे पाटीलच सांगतायत, मला वाटतं त्यांच्या आव्हानाला निश्चितपणे प्रतिसाद मिळेल, याच्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही आहे. असे की म्हणून त्यांनी जी मांडलेली भूमिका आहे किंवा आमच्या न्यायमूर्ती महोदयांच्या समोर त्यांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, म्हणून आम्ही आज बसलो ना. म्हणजे रविवारी आम्ही सुद्धा काही सुट्टी घेतलेली नाही आहे किंवा कोणी मंत्री महोदय गावाला गेले नाहीत, यासाठी आम्ही सगळे एकत्र बसलोय. पुन्हा आज ॲडव्होकेट जनरल साहेबांनी विनंती केली रविवार असताना आपण वेळ द्या, म्हणून त्यांनी आता पाच वाजता वेळ दिलेली आहे. यासाठीच आम्ही सगळे एकत्र चर्चा करतोय की मार्ग निघा म्हणून.